आपल्या शहरातील, जिल्ह्यातील आणि राज्यातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी TV 7 news channel subscribe करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
नमस्कार, मी यशवंत पवार, प्रदेशाध्यक्ष, पत्रकार सुरक्षा समिती, महाराष्ट्र. गेल्या 8 वर्षापासून महाराष्ट्र राज्यातील पत्रकारांच्या प्रश्नावर वेगवेगळे स्वरूपाचे आंदोलन, उपोषण, निवेदन, त्याचबरोबर राज्य सरकारकडे पत्रव्यवहार करून पत्रकार सुरक्षा समितीच्या माध्यमातून राज्यातील पत्रकारांचे प्रश्न सोडवण्याचा प्रामाणिकपणे आजतागायत आम्ही प्रयत्न केलेला आहे. आज पत्रकारांची अवस्था अतिशय केविलवाणी असून तुटपुंज्या जाहिराती व अल्पमानधनावर पत्रकारांना काम करावं लागत आहे. या तुटपुंज्या जाहिराती आणि अल्पमानधन यामुळं पत्रकारांचं कौटुंबिक जीवन अतिशय निराशाजनक झालेलं आहे. म्हणून पत्रकारांचं जीवनमान उंचावावं, पत्रकारांना पत्रकारितेबरोबरच एखादा पूरक व्यवसाय करता यावा, जेणेकरून त्यांच्या कुटुंबाची गुजरण व्यवस्थित होईल. त्या अनुषंगाने आज माननीय जिल्हाधिकारी सोलापूर यांची पत्रकार सुरक्षा समितीच्या शिष्टमंडळाने भेट घेऊन पत्रकारांना राष्ट्रीय बँकेतून विनातारण विनाजामीन 5 लाख रुपये कर्ज मिळवून देण्याची व्यवस्था करावी, जेणेकरून पत्रकारांना पत्रकारिताबरोबरच एखादा चांगला व्यवसाय करता यावा. यासाठी आज माननीय जिल्हाधिकारी साहेब यांची पत्रकार सुरक्षा समितीने भेट घेऊन त्यांना निवेदन सादर केलेलं आहे. माननीय जिल्हाधिकारी साहेबांनी पत्रकार सुरक्षा समितीला ठोस आश्वासन दिलेलं आहे की लवकरात लवकर बँकेची मिटिंग लावून पत्रकारांना कर्ज उपलब्ध करून देण्याबाबत कारवाई करू, असं आश्वासन माननीय जिल्हाधिकारी साहेब सोलापूर यांनी पत्रकार सुरक्षा समितीला दिलेलं आहे.